नमस्कार मंडळी, माणूस हा चुकांमधनं शिकत असतो आणि जेवढ्या जास्त चुका तेवढा जास्त एक्सपिरियन्स. तसाच काहीसा एक्सपिरियन्स आपल्याला आपल्या ह्या आनंदमळ्याच्या गेटपाशी आला. आनंदमळ्याचं गेट हे आकर्षक असावं याचं पहिल्यापासूनच माझा भर होता. त्याकरता आपण हे पूर्ण दगडांमध्ये हे गेट बांधून घेतलंय आणि त्यावरती तुम्ही बघाल तर आकर्षक अशी ही बैलगाडीची चाकं, पेंटिंग आणि वरती आपण हे वेल सोडलेत. पण त्याचबरोबर ह्या गेटमध्ये ग्रीनरी असावी किंवा छान छान झाडं असावीत शोभेची, असंही मला वाटत होतं. त्याकरता आपण जेव्हा ह्या गेटचं काम झालं तेव्हा एक झाडं लावण्याकरता वाफा तयार करून घेतला आणि ह्यामध्ये शोभेची झाडं लावावी असा विचार होता आणि नेमकं तिथंच आम्हाला हा धडा मिळाला. शोभेची झाडं म्हटली की काही टिपिकल झाडं आहेत जी जनरली भिंती शेजारी किंवा कंपाऊंडला लावतात आणि त्यांनी एक वेगळा लुक येतो. अशाच एका नेटवर सर्च करता करता मला दोन झाडांची माहिती मिळाली. त्यातलं एक म्हणजे हे ड्रेसिना महात्मा आणि दुसरं हे छान असं ग्रीन दिसणारं पॅन्डनस, येलो पॅन्डनस. आणि ही झाडं आपण इथे लावली. पण ही लावताना आपण इथे असणाऱ्या उन्हाचा, इथे असणाऱ्या वातावरणाचा आपल्याकडनं अभ्यास करायचा राहिला. आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये कडक ऊन आलं तेव्हा ह्याची अशी अवस्था झाली. म्हणजे आपल्याला करायचं होतं आकर्षक गेट, पण ही जळाल्यामुळं ही झाडं आता गेटमध्ये शोभून दिसत नाहीयेत. मग ह्याचपासून धडा घेऊन आपण ह्या उन्हाचा आणि इथल्या मातीचा अभ्यास करून आपली देशी झाडे इथे लावायचा निर्णय घेतला. तुम्ही आता ह्या बाजूला बघताय तर आपण इथे आता आंबाडी लावली आहे. ही आंबाडी दिसायला अतिशय आकर्षक आणि भडक लाल रंगाची असते. हे देशी झाड असल्यामुळं इथल्या वातावरणाला सूट होतं. त्याचबरोबर हे उष्ण प्रदेशातलं असल्यामुळं ह्याला कितीही ऊन सहन होतं आणि जेवढं जास्त ऊन तेवढा याचा कलर अजून खुलत जातो. त्याचबरोबर इथे खाली आपण ही आपली देशी टणटणी किंवा लँटेना ह्याच्या ह्या वेलीच्या आपण जाती लावलेल्या आहेत. ही जी वेल आहे ही आता वेल इथून खाली उगवणार आहे. हा जो लँटेना असतो हा हा अतिशय स्ट्रॉंग असतो, हा सहसा मरत नाही आणि हा वेल जो आहे तो खूप फोफावतो. तर त्याकरता आपण हा लँटेना इथे लावलाय जो या सगळ्या ऋतूंमध्ये इथे फुलून राहील. त्याचबरोबर मागे ही आंबाडी लावली. तर मित्रांनो, असंच आपण निसर्गामध्ये जेव्हा प्रयोग करत जातो तेव्हा त्यातून शिकत जातो आणि हा जो प्रयोग मी केलाय हा आता मला आयुष्यभर लक्षात राहील. सो चुकांमधून शिकणं हेच खरं शिकणं असतं असं म्हटलं तरी हरकत नाही. नमस्कार.